नमस्कार, मी doctor Mahesh Dhumale, chief surgeon, सुमन सर्जिकल हाँस्पिटल, देगलूर road, Udgir. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण नवीन वर्षात एक जानेवारी ते दहा जानेवारी मोफत चिकित्सा शिबिर, निदान शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये piles, fissure, fistula, hernia, hydrocele या आजारांवरती आम्ही मोफतरित्या तपासणार आहोत. अं, माझी आई सुमन धुमाळे मा सिव्हिल हॉस्पिटल येथे मागील तीस वर्षापासून परिचारिका म्हणजेच सिस्टर म्हणून काम करत होत्या. त्यांची एक सुप्त इच्छा की माझ्या जन्मदिवशी तू मला जर जमलं तर यो- मोफत दरामध्ये चिकित्सा शिबिर ठेवावं. ह्या इच्छेला समोर ठेवून आम्ही मागील सहा वर्षापासून अविरत दरवर्षी हे एक जानेवारीला मोठ्या स्वरूपातलं शिबिर भरवत होतो. मात्र यावर्षी आम्ही ते दहा दिवसांचं ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळेस रुग्णांची गडबड, गोंधळ उडायची किंवा काही रुग्ण दोन तारीख, तीन तारीख नंतर यायचे. त्यामुळे आम्ही मोठ्या स्वरूपामध्ये हे एक ते दहा जानेवारीपर्यंत हे शिबिर ठेवलेलं आहे. उदगीर शहरामध्ये पाईल्स, फिशर, फिशुला या आजारांवरती अत्याधुनिक म्हणजेच हाय टेक्नॉलॉजी असलेल्या व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी सारख्या मशिनरीज आपल्या हॉस्पिटलमध्ये मागील तीन वर्षापासून उपलब्ध आहेत. याद्वारे आपण बऱ्याच रुग्णांचं निदान करून त्यांना योग्य ती ट्रीटमेंट देत आहोत. याचा बऱ्याच रुग्णांना फायदा होत आहे. मात्र ही तपासणी दीड हजार रुपये या दरामध्ये केली जाणारी रुग्णांना बऱ्याच वेळेस परवडायची नाही, म्हणून या शिबिरामध्ये आम्ही ह्या तपासणी मोफतरित्या ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच पाईल्स सारखे आजार अर्ली स्टेजमध्ये डायग्नोसिस होतात, म्हणजे लवकरच्या अवस्थेत डायग्नोसिस होतात. पाईल्स असेल, फिशर असेल, फिशुला असेल किंवा कॅन्सर असेल, मूळव्याधच्या ठिकाणी होणारा कॅन्सर असेल, गुदरोगाचा कॅन्सर, तो अर्ली स्टेजमध्ये डायग्नोज झाला म्हणजे अर्ली स्टेजमध्ये त्याचं निदान लागलं तर पुढची त्याची ट्रीटमेंट सोपी असते. बऱ्याच वेळेस पाईल्स, फिशर तर साध्या लाईफस्टाईल चेंज, आहार म्हणजे डाएट पॅटर्न, स्लीप पॅटर्न, जेवणामध्ये जे काही जे घटक असतात त्यांचे योग्य रेशो घेतला किंवा जे काही त्यांची रुटीन दैनंदिन लाईफस्टाईल आहे, जे वाढत चाललेलं वजन आहे, अशा आजारांवरती लाईफस्टाईल चेंज केल्यानंतर सुद्धा विजय मिळवता येतो. मात्र ते लवकर निदान लागलं पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी सारख्या तपासण्या खूप फायदेशीर ठरतात. तसेच पाईल्स असेल, फिशर असेल, फिशुला असेल, गुंतागुंतीचे आजार असतात, जसं की पाईल्स मध्ये रक्तस्राव होऊन ॲनिमिया होतो, पेशंटला रक्त अंगातलं कमी झाल्यानंतर रक्त चढवायची वेळ आल्यावर कळतं की मला ह्या मूळव्याधमुळे रक्तस्राव होऊन माझ्या जीवाला धोका तयार झालेला आहे. किंवा फिशरमध्ये कधी कधी पुढे जाऊन ॲब्सेस होतात, पेशंटला बसायला उठायला त्रास होतो, फिवर म्हणजे ताप येते, तेव्हा जाऊन कुठेतरी पेशंट आता चलता येत नाही, बसता येत नाही, मग पेशंट हॉस्पिटलमध्ये येतो. तसेच पुढचे फिशुला केसेस असतात, त्याच्यामध्ये कसं कुठेतरी एका ठिकाणाहून रक्तस्राव, पूयस्राव येत असतो, तो मल्टिपल तीन चार ठिकाणी ओपनिंग झाल्यानंतर रुग्णाला कळतं की नाही, हा आजार आपला खूप कॉम्प्लेक्स स्टेजला गेलेला आहे. असे पेशंट किंवा गुदरोगाच्या ठिकाणी कधी कधी कॅन्सरच्या गाठी तयार होतात. हे आजार दुर्लक्ष केल्यामुळे आपली जी समाज व्यवस्था आहे की नाही मूळव्याध आहे, कसं डॉक्टरांकडे जायचं, नेमकं कुठं जायचं, तर त्यामुळे हा आजार कुठेतरी पुढच्या स्टेजला जातो आणि मग डॉक्टरांना ह्या गोष्टीतून रुग्णाला बाहेर काढण्यासाठी खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या थेरपीज, किमोथेरपी, रेडिएशन थेरपी असे वेगवेगळ्या गोष्टींचा उपयोग करून ऑपरेशन हे सगळं क्रिटिकल होतं. त्यामुळं व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी असेल किंवा आपल्या उदगीर शहरामध्ये कोलोनोस्कोपी सारख्या तपासण्या अवेलेबल झालेल्या आहेत, याचा रुग्णांनी लाभ घेऊन आपला आजार लवकर निदान केलं गेलं पाहिजे.
तसेच आपल्या इथं या मूळव्याध आजारावरती लेझर सर्जरी, पाईलसाठी, फिशरसाठी फिशरसाठी इंजेक्शन थेरपीज किंवा अत्यंत गुंतागुंतीचे फिशला असतील त्यासाठी क्षारसूत्र, क्षारकर्म किंवा रिसेंट ॲडव्हान्सेस जे काही अवेलेबल आहेत, पूर्णपणे एका छत्राखाली सुमन हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही मागील सात वर्षापासून रुग्णांना देत आहोत. तर त्याच सुविधाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि समाजाच्या विविध स्तरापर्यंत त्यांचा जो काही आजार असेल त्याला मोफतरित्या आम्ही जे काही तपासणी शिबिर करत आहोत ते सर्वांपर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही एक जानेवारी ते दहा जानेवारी सुमन सर्जिकल हॉस्पिटल, देगलूर रोड, उदगीर येथे सकाळी दहा ते संध्याकाळी चार पर्यंत हा मोफत चिकित्सा शिबिर आणि तपासणी शिबिर ठेवलेला आहे. या शिबिरामध्ये ज्या रुग्णांना सर्जरीची गरज लागणारच आहे अशा रुग्णाला त्याच्या आजारानुसार, जसं इंजेक्शन थेरपी असेल किंवा जसं लेझर सर्जरी असेल, आजारानुसार त्यांना अत्यल्प दरामध्ये, जसं की भूलतज्ञाचे पैसे किंवा औषध गोळ्यांचा खर्च किंवा ज्याला जे काही स्टे लागणार आहे, त्याला जे काही मेडिसिन्स लागणार आहेत, तेवढा फक्त खर्चामध्ये आम्ही अत्यल्प दरामध्ये सर्जरीचं शिबिर ठेवलेलं आहे. तरी या रुग्णांनी शिबिराचा लाभ घ्यावा. येणाऱ्या नऊ जानेवारी पासून आम्ही सर्जरीची सुरुवात करत आहोत. तरी उदगीर आणि परिसरातील मागच्या सहा ते सात वर्षात जे काही रुग्णांनी आमचा अनुभव घेतलेला आहे त्यांना तर या गोष्टींचा जो काही फायदा होतोय, अत्यंत कमी वेदनेमध्ये, अत्यंत कमी स्टे म्हणजे हॉस्पिटलमध्ये कमीत कमी वेळ राहून, अत्यंत कमी चीरफाडला आजकाल लोक खूप भीतात की मला खूप वेदना होतात, तर अत्यंत कमी इन्सिजन किंवा जे म्हणतो आपण की अत्यंत कमी कट किंवा विदाऊट एनी टाका टाका न घेता सुद्धा अशा ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्या सुमन सर्जिकल हॉस्पिटल, देगलूर रोड, उदगीर येथे उपलब्ध आहेत. त्याचा सर्व रुग्णांनी लाभ घ्यावा. Be happy, be healthy. Thank you.